नमस्कार. तर आजच्याला आम्ही तिघ जण मीडिया काय, मी ते आणि अर्चना. सकाळी जरा काय झालं, दाजी गेलं गावात दळायला आणि मग ते दळण दळून येतोवर लय टाइम झाला त्यांना. मग मेंढराला बी टाइम झाला होता, तेव्हा आम्ही मेंढर कोकरी धरून हलावली होती. आणि मग म्हणलं जेवस्तवर खावस्तवर उशीरच होईन तुम्हाला, तर थांबा म्हणलं मग बिराडाव. आणि birhad बी जरा तुटाक होतं, तर म्हणलं राहा तुम्ही आजच्या दिवस बिराडाव. आणि आम्ही जेवलो होतो. तर मग आम्ही तिघच आलो मीडिया. आता मिडी पण येली एक, तर मस्त असं बारीक का लावर लावर झाली हा गलोली.
लावर आहे लावर का सर टेकी गोलेली
आणि आई पण का सर साकी एक दहा मिनिट झालं झालेलं तर
बसली का आता गेली आता डिलिव्हरी केली तिला. ओले काय हो? माझं बोट कसं होतं माझं बोट
चोकतोय ना. म्हणजे ते आता मिठी आल्याच्या नंतर एक दहा पंधरा मिनिटातच प्यायला बघत कोखर.
सडी लागाय
तर त्याची आई पण बसली इथंच, त्याला जरा चाटीत होती ती. आणि मग ती लागली खायला, त्याच्यामुळे त्यांनी कोकर उचललं तिच्या मोरच. तर इथं वाज गवताची सावली होती, त्याच्या कडेला आम्ही बसलो होतो, पण ती बी सावली मेंढराने खाली चूप पाडीत पाडीत चालवले झोपीत गावात. असं इकडं आल्याच्या नंतर राहिलं ना, म्हणजे दहा मिनिटच झालंय बरं का या कोखऱ्याला, तरी पण उभं राहिलंय.
उभं राहिलं टेक टेक
आणि त्याची आईची झाली चरायची गाय. आता काय म्हणतात ना, येली वागीन पडली आगीन, तर त्याची आई चरायला निघून गेली. आता इथं बसलेली उठून आणि ते उभं राहिले.
मस्त बाकी लावर झाली.
आता त्याला आम्हाला सडी लावायला लागन आणि मग घरात घालायला लागन, कारण
आणि मग अंगठीत घालायचं. मस्त लावर झाली बघा.
त्या त्याच्या पोटात थोडं कवाय ना शिब्बर कवाय ना दूध गेलं पाहिजे. म्हणून मग त्याला थोडस आईला पाजून मग त्याला शेलीमध्ये पाठीव आम्ही, जसं आपण लहान मुलाला पाठीशी घालतो तसं त्याला गळांगतीत घालणार आहे. आणि ह्याचा जन्म म्हणजे एकदम दुपारचा झालाय आता, आणि दहा मिनिटातच उभं राहिलंय ते. गवत तर ही असली भरपूरच येत.
हा ना लय गावतात ना आता मी आलो तुम्ही मागं राहिला पण मी मी चा लय गावतात ना
अर्चना आणि मी माग माग होय अर्चना.
चोपाडीत
आणि मग ते मोर
मिठी मोर येऊन गावतात ना मोर येऊन येली ती बरं झालं नाही तर दहीन झाली असती.
हा जर वाटणी जर हे झालं असतं तर मग कोखर म्हणलं तरी वाटणीच पडलं असतं, कारण आमचं बरंच बाऱ्या झालं या. हवे जरी असला तरी हवेला पण कोकरी पडलेली आहेत, कारण एकदा रस्त्याला जर मिंड्या लागल्या तर कोकर मिंडीचं काढाय भेटत नाही आणि मेंढीला पण म्हणजे भेटत नाही बसायला खाली, त्यामुळे चालू वाटायला पण कोकरी अशी उभ्याने मेंढराची पडत्यात. आणि मग आम्ही आपलं घेऊन ते पळतो, मेंढी पळते मोर.
आता या कोक आता कोकणा कोकणामध्ये आलो तर आता म्हणजे इचू काटा गावात काडी जंगल सगळं तुडवीत चाललोय.
आता इथं बसलोय तरी असं वाटतं हिकून काय येतंय का तिकून काय येतंय, पण देवाचं नाव घ्यायचं आणि खाली बसायचं गावतात. असल्या ह्या गावतात म्हणजे बसायची कुणाची हिंमत पण नाही असलं गावात आहे, कारण डोक्याच्या वर गवत आहे ती. पण हे आता मेंढरांनी चोळ वाटल्यामुळे आम्ही बसलो या.
लावर बघ,
मग अर्चना
हा
कसं काय चाराय पाणी?
बरं आहे.
सागर पण बिराडावे, सागर निघाला होता आमच्या बरं, म्हणला मला यायचंय, पण म्हणलं नको तू अजिबात मेंढरा बरं बाबा बे वाटतंय.
लावर राहिले उभे,
लावर तर मस्तच उभे राहिले, आता तिला दूध प्यायचं असेल. का ग बाय भूक लागली तुला पप्पूला डुडू एवढीच बारक्या बाळाला का?
लागले
गोंडच झाले.
हा ना, नाही पण लहान मुलांना किती जपलं असतं आता.
मग काय पंधरा मिनिटातच उभं राहिलं.
हा ना, पंधरा बी नाही झाले अजून, लगेच उभं बी राहिलं ते.
तिथंच राहिलं होतं माग.
हा
हा झाल्या झाल्या राहिलं होतं उभं. आणि आई आली मुरप पडून, मग आई मेंढरा आल्यामुळे ती थांबली नाही खरं त्याच्यापाशी. काल तर चेअर झाली रानात तीन घरी एक ठेवली होती, सकाळची इली होती एक, आणि अजून एखादा
काय दिवसात चार झाली का?
पाच झाले, पाच झाले.
यायला बसलंय म्हणलं तरी
हम्म हम्म
अजून एखादा यायला बसलंय.
पाच झाली अर्चनामध्ये पाच झाली का?
काल
दुसरी कसली?
हा सकाळची एक गेलती ना पाटा,
कालच्याला पाच नाही, एक एक खल्ले रानात दोन घरी ठेवलेली एक,
नंतर मग खडले
हम्म.
पाच झाले ना.
पाच झाले पाच.
आता कोकणामध्ये लयच संघर्ष करायला लागतोय गावता संघ.
त्याच्या संग आपण लढायचं, मीडिया पण लढायचं.
गावात उच
होय अर्चना,
मग काय
काटा पुढं पाय टाकताय म्हणजे इतकी भीती वाटते ना की म्हणजे
सगळ्यांनी लढायचं आता.
मीडिया गेल्या माघारी.
जेव्हा उदार होऊन पुढं चालायला लागतंय गावतात.
बाबा हिंमत नाही, मला तर भीतीच वाटते मोर चालायची.
अर्चना मोर मागा फिरवता
म्हणजे मी मेंढरा मागाशी तिथं तुम्ही मागं राहिलं होतं का त्या तुम्ही नव्हतं तिथं काठी लावायला राहिले त्या वालाला माग, तिथनं मी मेंढ्या मोर घातल्या आणि नंतर मग मेंढराने चोप पाडली आणि मग मी मोर आली मेंढराच्या.
पुढं झाडात ना आलता. हा हा
मग मोर झाडात शिरल्या होती वाट, पण तिथं लय गावात होतं मला.
झाड या ठिकाणी वर्षामुळं गावात नसतं, पण ज्या ठिकाणी झाड नाही तिथं लय मोठं मोठं गवत आहेत.
हा मग भीती वाटते बाबा.
सध्या अजून एक पंधरा एक दिवस म्हणजे गावताशी लयच संघर्ष करायला लागला. वाटा
वाटा पाडच तर वाटा जरी पाडल्या तरी त्या वाटव नाही ना.
ज्या ज्या गावताळ गावताळ प्रदेशामध्ये धनगर समाज जातो या टायमाला त्यांना म्हणजे गवतात आड्याल पड्याला जायला लागते आणि म्हणजे अजून वलाडे असल्यामुळे चोकाट आहे.
अव आपण जर वाट पाडली ना वाट, तो त्याच्यावर जनावर म्हणजे येऊन झोपतो त्या वाटव, गारव्याला बाहेर निघतो गावतातून. आम्ही मधनाशी गावताच्या वाट पाडतो
आता आम्हाला दुसरे कसल्याच प्राण्याची भीती नाही माझं कोकणामध्ये, पण आता सरपटणारे प्राणी
तर त्याची भीती आहे. पण ते एक ते एक तो पण देव अवतारीचे. ते काय म्हणतात ना, आपण म्हणतात ना कुत्र्याच्या शेपटावर पाय दिला तरच कुत्रे बी
आहे.
देवाची राखणार.
हा, पण त्याला आपला धक्का लागला तर ते बी आपण बी चुकून धक्का देणार नाही. आपल्या बी जीवाला बी आहे तसं त्याच्या पण आहे आणि आपण पण बे बिहूनच काम करतोय चालायचं. त्याला पाजायला लागल मग आता.
हो आई गेली होती चरायला.
चरायला गेली आता.
Take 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 ठर ये take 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 take
दुसऱ्याच वरडायला लागल्या.
take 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 take.
ज्या रानातल्या घरी त्यांची कुकरी त्याच लागल्या वरडाय टॅक टॅक केलं की त्यांना वाटतंय आमची बाळ आली का काय तर.
त्यांचे ते त्यांना ते आवाज दिला त्यांच्या पद्धतीचा, त्यामुळे ते वरायला यो टेक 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 टर take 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 यो यो take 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 टर take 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 take.
इशारा tack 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 tack. तिला भूक लागली व दुसरी झाली.
हम्म ये काली लिया.
ह्या दुसऱ्या आहेत. कोणी पण कोणाचं घेणार नाही. ते ते आपल्या वाज घेऊन माघारी फिरल्या, कारण त्या म्हणतात हे आमचं नाही. ते पियासाठी आता हे झाले. ते मिळावलं तर कोणतीला पण पिणार, पण त्या मिठ्याच नाही घेणार. हा मोर बघून बोलवा. ह्या अशा एक एक मिठी म्हणले की मोठी वाट पडत नाही. जेव्हा दबाडक्याने मिठ्या येते ना माग, तेव्हा वाट भारी जोरात पडते आपली, गाड मार्ग निसता. अर्चना वखर बिकर बसून राय ना गावतात. हेलिकॉप्टर आला काय मग? हा मोरा बघून चालाय, मला नुसतं भीती वाटते. आता या गावतात चालल्या तर मेंढरा, कारण मेंढ्या बी जेव्हा आपण मोरा बोलवीन तेव्हाच मोरा निघणार का नाही? खासदार तू घरी का नाही राहिला बाबा? वाघ्या आलाय का काय कोणा पण ह्यो हाय वाघ्या पण आहे अहो मेंढरा. मग होता तिथं वाट दिसला होता मला. चिंच झाडाला चिंच आहे तर
काय बाया एवढ्या काय जे बाण आहे तुला
चिंचा वय खायच लागत.
झाडाखाली गवत नाही बरं
हा वास वाचतो ना चिंचा म्हणलं खायच लागते ना जरा.
कच्चे आहेत. जर बाण आहे
हा टाकाय पिशवीत माझ्या दामा मस्त जेता
मी खातो ना.
खा ना. चिचाला घर मीठ लावून खाल्ल्याला मस्त लागतात, मीठ मसाला मस्त आहे ना. आव एक आम्ही त्या
कोकणातली कुठली पण म्हणजे अं, वस्तू का असू नये खायला रानमेवा त्याला चव असते.
चवदार ना.
कारण कोकणी जमीन हे जांब म्हणजे जमीन लालसर असते जांब.
हा हम्म.
पेरू असू नये, इकडला चिक्कू असू द्या, चिंचा असू द्या, आवळा असू द्या, काय काय जे जे म्हणजे फळे नाही इकडचं खायला एकदम भारी असतं. कारण
ठीक आहे, वागू दे आला की वागू तू पण आला ना. हा येडा कुठला उन्हाचं बसायचं घरी आपलं. माघारी ताणून लावली तरी राहत नाही, जेव्हा बांधून ठेवते तेव्हा राहत्यात. हा चांबळीला एक झाड आहे.
बाण आहे बाण आहे
हा
या वनस्पतीचं काय नाव आहे रे?
आगाडा.
<laughs> ते आम्ही पहिले एकामेकाला हुमान घालायचो.
आव ते वरण जर खाली वडलं तर कसं काटू शिरते हातात नाही.
हो हे का असं
पहिले काय करायची
हे बघा हे बघा
उपारटा काटा असतो ना.
सगळा उपाटा टाका असं राहते लगेच.
आव पहिले ना असं धरायचं बरं का ते काटक्या काटक्या आणि म्हणायचं वर बघ आणि हात लाव, ए तमागे हात लाव आणि वर बघ म्हणायचं संध्याकाळचं.
हे बघा असं राहते.
मग चांदण्या किती दिसतात हा, आणि फार कोणी खाली वाढायचं किती काटू शिरत्यात माहितीये का.
ते या हुमान होत्या बांधा bhakari चला माडाला उपाटा काटा कोणच्या झाडाला
हा हे उपारटा काटा आहे ना
या झाडाला म्हणायचं. ते औषधी झाड आहे बरं,
मग तो का हाय ना. अर्चना चिंचा खायला ये चिंचा. हा तोडले तर त्यांनी तर
तो भारी आकडा आहे. काय काय त्याचा आकडा असतो नाही का?
गाबोळलेले लय भारी लागतात, आंबट लागते ना.
हम्म.
अर्चना लागते आंबट, मीठ लावल्यावर लय भारी लागते
बाण आहे तुला काय काय आवडतं रे?
मला. बाय
हा
चिंच आंबा सीताफळ पेरू कवाट ते तर लय आवडीचं आहे.
हा हा कवाट <laughs> बिळ तुला आवडते नाही का?
कवाट पण लय आवडीचं आहे
बाजून लय भारी लागल मिठाबाई.
चिचा ना. हम्म.
अशा कच्च्या शेतात चिचा ना चुलीत भाजायच्या आणि मीठ टाकायचं त्याच्यावर, हारात आहारात आहारात घालायच्या आणि मग मीठ टाकून खायचं.
नाराज ना.
बघा कसले लागतात अगदी नुसत्या लय मस्त आंबूस.
आज आम्ही तिघच
आणि आपण कालवण जर असलं नाही माशाचं याचं त्यात जरी टाकले ना
आगळ का काय म्हणते banai तू?
ते चिंच जर पिकल्याचे चिंच आगळा असतो, पण ह्या कच्च्या कालवणात जर टाकले ना
ए पहिलं काय करतो आम्ही, ज्या गाबळलेल्या चिंचा आहेत ना ह्याच्यामध्ये शिराटाचं दूध पिळायचं banai. हा थोडस म्हणजे ना आपण अंडा कसं सोलतो तसं थोडस वरण टरपा काढ हा, आणि वर शिळीचं दूध प्यायचं आणि थोडं एक मिनिट ठेवायचं.
हा हा टरफल काढायचं असं असं करायचं बिलबिली
हा बिल एक मिनिट ठेवायचं, मग इतकं मग ते काढायचं बाहेर त्यातून ते चिंच गाभा खा साईडला सालपाट, आणि मग ते चिंच खायची.
गाबा. हा
अरे चिंच इतकी जी भारी लागते ना.
पण आता महत्वाच्या पिकलेल्या चिंचच गावात नाहीत का? गावात नाही मग फोडून जाते ते गळून. आता नाही,
अर्चना दूध खात नसल्यामुळे अर्चना माहितच नाही माझं.
नंतर ते काय.
हिला लय टाइम आहे काय अजून.
तर आज आम्ही तिघ जण आहे मेंढराकडं आणि किसन थांबलाय बिराडाव
आता येणार जाण्या काय चुलीत आपण बाजून खावा.
याला आकडा ना.
अजून एक दोन काढू. कडो इंद्र बघा की.
हो ना.
हा झाडा घ्या, मिठ्या बी खात्यात त्याला. हे आहे ना या काटा असतो ना काट, ह्याला बी काट येत अहो.
होय मला काय माहित ते आपल्या आपल्या तिकडे ते शिंदाड म्हणतात नाही का ते, ते नाही का वावरामध्ये काय काय म्हणतात त्याला.
ते बैलाला आहे ना म्हणतात, बैलाच्या जिबीला जर हा चिंदाडत म्हणतात ते लय मोठं असतं.
हम्म
होय ह्याला आहे ना हे जे काट आहेत ना हे त्या कडो इंद्राला काटे ज्या बारीक बारीक असतात का ते मी गायांच्या बैलाच्या जिबीला काट आलं ना ते सारतात, त्याने काट जातात वाटतं त्या जिबीचं औषधी.
हम्म हा हम्म मेंढर खात होती ना थोडीशी.
मेंढराच्या बी जिबीला जरी काट आलं ना जनावरांच्या, मग ते चारलेलं चांगलं असतं म्हणतात. दादा लय चारायचा बैलाला पहिलं, आजोबा माझा.
तर हाय आता आम्ही तिघ जण मेंढराकडं दिवसभर चाराचे मस्त बाकी मेंढर आणि जायचं बिराडावर घेऊन.
आता मी आपण काढायच्या कोणा कोणा
आता अशीच काढू माघारी अशा वाट गावते का नाही गावतं लई अजून.
पुन्हा नाही गावाच्या ना
हम्म banai हे कडू इंद्र तोडकी
काय करायचं हा हा मेंढ्याला टाकू बाई.
आपलं खातेल मेंढर. औषधी असते तर banai.
हा असतात ना मग म्हणलं ना तुम्हाला बैला बिलाच्या जिबीला काट आलं ना ती काट्यातच ये दिसतंय तसं आपल्याला कलिंगडा सारखं आहे, त्यामुळे त्याला कडू इंदार म्हणतात.
हम्म
टरबुजावानी तसा माझा हो काय ते ह्यांनी हो काय याला हे हे म्हणतात काय याला म्हणतात माहिती का?
हा काय रे काय
मुळ्या मुळ्या कंद मुळ्या.
हा कोणत्यामुळे
हो का
रताळासारख्याच इथं होईल बोल
हा हा.
उपास बरी बाहेर काय तरी तोडले काय ते प्राण्याने तोडाव.
जनावर झालं ते रानचं डुकार
होईल हे बघ रताळा का निघलं लांबची लांब.
एवढे बा हे लय खात्यात ती तसलंच आहे.
हा शाकाहारी प्राणी.
आणि हे ना हे काय आता एक कवळं आहे बाई थोडं, पण ते का ते मी एकदा शिजवलं होतं का गुळचाट लागतं बघा.
हम्म हम्म ते आहे ना
अगं ते हा <coughs> कापून कापून बघा आपण त्याला आपट्याच्या तिकडं
हम्म मेंढर धरले की लगेच गावात मोडते कर banai. हा वय banai मेंढर चरले की गावात लगेच मोडते म्हणलं.
लगेच. आता इथं शिरायची ताकद होती का कोणाची?
मेंढर शिरली हे सगळी वाट झाली. खाती का?
काय खाईन ना बोरासारखं त्याला काय.
हा <laughs> हिला एक तर मोरीला एक तर.
नाही नाही तिला नाही खाऊ दे हिला.
हा हा आता तिचा दूध एकदम
औषधी झालं मग काय.
औषधी झालं नाही. शिरड म्हणजे बारा वनस्पती खात्यात.
हे पिल्लूची आईचं डुडू चांगलं ते. त्याला पाजायचं पिल्लूला आणि एकदा पाजायला लागेल याला. कोण आहे रे सोनू? दुधा प्यायचा ना तुला? काय प्यायचं आहे? दुधा. गलुलो गलुलो. काय काल काल कुठं ना आज कुठं म्हणत असेल मी.
<laughs>
हा काल कुठं आईच्या पोटात आणि आज कुठं आईच्या असं रानात. चला बोलवा म्हणजे
आता शियाल कमरेला पॅक बांधून घेतली आणि कोकरा आता कळांगतीत सडी लावली. आता दूध पाच द्यायचं आणि आता कळांगतीत घालून घेतो, म्हणजे सुरक्षित आत राहील. असं कोकर पाठीशी घालायला लागते.
निघाला ना मीडिया.
हा निघाली. हा
अंधारच पडला
मग काय आता बिराडावर चालले ते.
लय जाडत नाही आता निघलो आता गावतात ना लय निघलो.
हा ना लय जंगलात नाही बाहेर.
आता मोर लागून चालल्या वाड्या कोकऱ्या मीडिया वाघ चालल्या दोन्ही मोर.
आता एक दहा मिनिटात बेराडापाशी जाते ना. गाडी आली का वरनं? हा बर बर बर. तर आजच्याला आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.